काय कोरडच करणार हे लाव. आता काय करणार तो कलरच करणार. धर, धर, धर आता, धर.
ए ए ए.
पावडर आणली काय, बेशी आणली काय?
अरे अरे. अला काही बिन भरवायच खेळ कोण कोणाला लावतं रे बाबा. माग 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 माग.
ए!
हा, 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 हा.
काय होतं त्यात?
हिला हिला ए, आणला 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 अर्चन दाला अर्चन दाला.
काय होतं? देशी पावडर होती काय तर?
कोण गावतंय, कोण गावतंय? जा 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 लवकर लवकर जा लवकर जा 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 लवकर जा जा लवकर.
आजच रंगपंचमी आहे.
ए गप ए, तू काय ए.
मामी, अरे मावशी लय खाली खाली फिरायला लागली. मामा राहिलं, सम मामा.
चला मला लावून मी आता जा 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 गोळीचं जा.
सम मामा, सम मामा. लाव लाव लाव.
हम्म.
ए मला नाही.
अरे अरे
इकडे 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 मामी.
अरे अरे सकाळपासून बाहेर जात नव्हता ना
आता.
अरे अ, तुझ्या आईच्या राडा.
सकाळपासून गेला नाही.
आणि आता बरोबर टाकायला लागलाय.
मी त्याच्यासाठीच कपडे बदलत बसलोय.
कोण गोळसल कोणाला?
आपण पुसला.
माझ्या तोंडात नाकात घातलं कसं आहे? टेस्ट लागला का?
असली रंगपंचमी असते बरं कुठं?
मला श्वास घेता येईना, श्वास.
हा
असं असं करा दाताला.
क्या कर दिया हे? क्या कर डाला?
थांब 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 थांब, चष्मा घालू दे.
क्या कर डाला?
आता दिसतोय नीट.
कोण गोळा? तने इकडे बघू. तने नाही, तने लय नाही, तने राही नाही.
हे बघ, फेकून मारलाय कलर मला बरं का, फेकून मारलाय. ए चल तिकडं. पोरीला लावायचं असतं, पोरीला लावायचं असतं म्हणलं ना.
ए ए नेहा गवळे गाय पण नेहा गवळे गाय.
साप पाडला तिने मग
हो तनू लावायचं नसतंय तर लावायचं.
ही पाहुणं का पळायला लागली इकडे बाहेर बाहेर.
माझ्यावर दबा धरून नाही काय.
तो इकडे इकडे गोळसा गोळशी आता हे जायचा राडा. ये बाबा ये. अरे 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 जायचा राड.
आचार्य खेळ असतो.
अरे ते जायचा राडावर आहे. ठीक आहे. हट जायचा राडावर आहे. अरे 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 अरे.
याला म्हणजे रंगपंचमी. तुला काय म्हणलं ना, कडता एकदाच काढायचा,
ये क्या बाजी?
कडता एकदाच काढायचा.
अरे भाई ये क्या हो गया?
मी काय म्हणलं, कडता एकदाच काढायचा.
I I I लय लका लय बेकार झालं लका, लय बेकार झाले. ही लय बेकार झालं, ही लय बेकार झालं.
तुला काय म्हणलं, 25 सेकंद पळायला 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 नाही. बरं असू दे, तू तिथं उभा राहायचं आता शेजारी, मी काय करू?
नाही नाही, ही लय बेकार झालं. ही लय बेकार झालं. हा लगा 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 ही बेकार झालं. ही कुरडी राहिली बघून तरी.
नाही नाही
हा
कलर तुमचा काळा निळा झाला.
नाही नाही नाही
एवढं कोण खेळतंय का लगा कलर आहे? हा, ही माणूस आहे कोरडा राहिला का? ए पाहुण्याला बघ कोणतरी.
म्हणून दाबा धरून मी लांब तारण ते याच्या पाय तिथे तोंडात शिरलं.
नाही लगा लय बेकार झालं कार्यक्रम हे.
मग मी आपली इमानदारीने का बसलो होतो, पण ती मी आधी सांगितलं वॉर्निंग दिली योगिता सांगितलं योगिताला, जर आपल्याला लावला
चष्मा काढशील माझा आता.
हा हा लय बेकार विषय.
तर मग काय खरं नाही. त्यांना 25 एकरचा पळाय पुरायचं नाही.
नाही नाही लय बेकार लाय.
ए, पातेल्या पातेल्या
ए ए लय बेकार विषय केला काही.
नाही आता कशाला झाला
नाही नाही लय बेकार रंगपंचमी केली. हटके रंगपंचमी झाली हटके.
लेसन
तुझं काय म्हणणं आहे?
मावशी कानातलं एक.
ए माझं काय नाही.
नशीब जार मागत होत भरलेलं जार
ए लय लय बेकार रंगपंचमी झाली का?
पाहिजे तर पाणी द्या.